हाय फ्रेंड्स, किती छान पाऊस पडत आहे ना. या पावसात जर भजी खायला मिळाली ना गरमागरम तर किती छान मजा येईल ना. तर मी आज तुम्हाला palkachi bhaji कशी बनवायची ह्याची रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतला एक स्वच्छ पालक धुवून, पालकाचे जे देठे आहेत ते मी काढून घेतलेत आणि मग पालक धुवून घेतलाय. palkachi bhaji बनवण्यासाठी आपल्याला पालकासोबतच लागणार आहे मिरची, लसूण, ओवे आणि जिरा. यांना आपण कुटून घेणार आहोत, म्हणजे यांची खलबत्त्यामध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत. मी अशा प्रकारे बारीक पेस्ट बनवलेली आहे बघा. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 1 चमच तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, 1 चमच हळद आणि 1 वाटी बेसन. आता मी इथे एक बाउल घेतला आहे आणि बाउलमध्ये मी जो ठेचा बनवला होता तो घालणार आहे. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे स्वादानुसार जो मीठ घेतला होता तो घालणार आहे. मीठ घातल्यानंतर मी यामध्ये हळद घालणार आहे आणि आता यांना मिक्स करणार आहे. मिक्स केल्यानंतर आता यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. पाणी चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे पालक घेतला होता ते पालक मी या मसाल्यामध्ये आता मिक्स करणार आहे. पालकाला हा मसाला चांगल्या प्रकारे लागावा याप्रमाणे आपण मिक्स करायचा आहे. पालकाला मसाला चांगल्या प्रकारे लागल्यानंतर मी यामध्ये अर्धा वाटी बेसन घालणार आहे. त्यानंतर 1 चमच तांदळाचं पीठ घालणार आहे आणि मिक्स करणार आहे. यानंतर यामध्ये मी उरलेला बेसन घालणार आहे आणि परत एकदा पालकामध्ये बेसन मिक्स करणार आहे.
पालकाला चांगल्या प्रकारे बेसन लावून घ्यायचं आहे. मी पालकाला चांगल्या प्रकारे बेसन लावून घेतलेला आहे आणि आता माझा पालक तयार झालेला आहे फ्राय होण्यासाठी. मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल मी चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये पालक फ्राय करणार आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पालक घालायचं आहे. तुम्ही भजी छोटी मोठी जशी हवी तशी बनवू शकता. मला जशी आवडते तशी मी बनवत आहे. 5 मिनटं मी भजी फ्राय होऊन देणार आहे आणि मध्ये मध्ये ती हलवायची आहे. आणि आपल्याला वाटत असेल की ती दुसऱ्या बाजूने आता शिजली आहे तर ती उलटून घ्यायची आहे. पहा, आता जवळपास माझी भजी ही तयार झालेली आहे. ही परफेक्टली फ्राय झालेली आहे. आता मी हिला काढून घेणार आहे. काढण्यासाठी मी एक प्लेट घेत आहे आणि त्याच्यावर मी टिश्यू पेपर ठेवणार आहे आणि भजी काढून घेणार आहे. आता अशाच प्रकारे मी दुसरा एक बॅच फ्राय करून घेणार आहे. पहा, आपली दुसरी बॅच पण आता रेडी झालेली आहे. भजीला चांगला गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि आता आपण ती भजी काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे palkachi bhaji बनवायची आहे. फ्रेंड्स, तुम्ही palkachi bhaji नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुमची palkachi bhaji कशी झाली. आणि माझ्या या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हसोबत माझा हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.